राम राम मंडळी, भन्नाट गप्पामध्ये स्वागत आहे. मंडळी, आता मी आलोय धाराशिवला. धाराशिव आल्यावर जरा धाराशिवला लय असे नवीन हॉटेल विटेल झालेत, म्हणलं जरा बघावं. किती दिवस आपण ओळख सांगत राहणार ना की बाबा आमच्या धाराशिवचं काय फेमस आहे खायला, गुलाबजामुन फेमस आहेत, आमच्या अंबिकाचा वडापाव फेमस आहे, म्हणजे किती दिवस सांगत राहणार. तर आता एवढे भारी भारी हॉटेल झालेत, तर चला म्हणलं हॉटेलमध्ये जाऊ, त्यांची स्पेशालिटी काय जरा बघूयात. तर मी आज आलोय अशा एका काय म्हणतात जुनं होतं पण नवीन आहे असं जरी म्हणलं तरी हरकत नाही. मी आलोय, तुम्ही बघू शकता इकडे O1 हॉटेलला. तर आपण काय करूयात, आता हॉटेलला जाऊयात, तिथले पदार्थ असे फेमस पदार्थ खाऊयात, म्हणजे त्यांचं काय फेमस आहे असं काय नाही जरा बघूयात त्यांना. आणि वाटलंच तर लोकांचे रिव्ह्यू घेऊ, कारण तुम्हाला माहिती मागच्या व्हिडिओत जरा लोक कसे असं ओळखायला लागलेत आता आपल्याला हळूहळू. चला तर मग माझ्या मागे. अरे मंडळी, कसलं भारी बघा, किती जण यांना ओळखतात बरं, किती जण इकडंच काय इकडं व्हिडिओ काढायला आणि कसं काय?
तू कस काय इकडे पण? अरे मी माझी बायको माहेर गेली म्हणजे जेवायला आलो, पण तू सापडला. अवघड, तू काय व्हिडिओ करायला लागला का?
बघा बघा बघा. मग बायको माहेर गेली, थांब बायकोलाच व्हिडिओ पाठवतो तुझ्या, थांब.
अरे अरे अरे, अवघड झालं.
मंडळी, जे यांना ओळखत नाहीत हे आहेत, आहेतच म्हणू का, का आहे म्हणू, हा आहे म्हणू, आहेत म्हणजे रिस्पेक्ट देतो रे तुला, काय करू सांग.
आहेत म्हणजे भूतकाळात गेलो का मी काय? आता असं म्हणजे नेमकं कशाला आलास तू इथं? काय करायला आला? जेवायला आला का काय करायला आला?
अरे मी आलोय आता इथं आपल्या इथं भारी असं हॉटेल वगैरे झालेत आपल्या धाराशिवमध्ये, मग आता जरा बघावं म्हणलं, फूड एक्सप्लोरिंग करावी म्हणलं जरा धाराशिवमध्ये.
मित्रांनो, आता मी तर लगेच अनाऊन्स करतोय, पार्टी लागला मला. चल <laughs>
अरे बापरे,
एक काम कर, 200 रुपया दे और 50 रुपया काट ओवर एक्टिंग के वजह.
<laughs> नाही नाही असं काही नाही. तुमची ओळख करून देतो. हे आहेत मनोज घायाळ, आपले osmanabad धाराशिव फेसबुक पेज जे आहे तर त्याचे ओनर फाउंडर, समृद्धी मीडिया क्रिएशनचे ओनर फाउंडर, काय म्हणतात सर्वेसर, असं लय काय काय. जाऊ द्या, आपण खाऊ आता. हे ना आलाय सोबत, आता पार्टी मे हे ना आलाय सोबत तर पैशावाल्या माणसाकडून पार्टी घेतली पाहिजे, ह्याच्याकडून पार्टी घेऊयात आपण.
पार्टी तुझी आहे, माझी नाही आहे. अरे काय अंदा.
चल चल. तर मित्रांनो, आपल्यासोबत या हॉटेलचे ओनर जे आहेत, ओन हॉटेलचे ओनर शेळके सर आपल्यासोबत आहेत. नमस्कार शेळके सर.
नमस्कार नमस्कार.
सर मला सांगा, मला मित्र म्हणले की बाबा तू ओन हॉटेलला एकदा व्हिजिट कर, एवढे व्हिडिओ वगैरे बनवतो, आपल्या osmanabadच्या जरा हॉटेलला जा, जरा व्हिजिट कर म्हणले. आता आम्ही लहानपणी कधी ऐकलो होतो O1 hotel, त्याच्यानंतर आता म्हणजे एवढी क्रेज काय वाढली मग मुलांमध्ये, लोकांमध्ये की बाबा ओन हॉटेलला जा, असं काय स्पेशालिटी?
एक हे osmanabad पहिलं मोठं हॉटेल आहे, फॅमिली रेस्टॉरंट.
हो हो, हां हां,
आणि मध्ये पॅन्डेमिकमध्ये 1-2 वर्ष बंद होतं आणि त्यानंतर आपण जानेवारीमध्ये हे सुरू केलं आणि त्यामुळं लोक जे काही घरामध्ये बंद होते तर त्यांच्यासाठी पण एक ऑपॉर्च्युनिटी निर्माण झाली की आपलं एवढं एवढं स्पेसियस आणि एवढं प्रशस्त हॉटेल osmanabad मध्ये दुसरं परिसरात कुठलंही नाही आहे.
बरं, हां हां. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. नाही हो, मी पण बघतोय ना आता. हो ना,
हां, एक आपल्याला पण संधी होती लोकांना एक नवीन काहीतरी द्यायची, तर त्या दृष्टीनं आपण इथं बरेच वेगवेगळी व्हरायटी आहे, बरेच स्पेशल हे आहेत आपल्याकडं.
देण्याची. हो. हम्म, हम्म, हम्म. हां, मी ते बघितलं बाहेर असं खूप काय काय लावलेलं आहे तुम्ही, ते काय काय जरा सांगसाल का म्हणजे पब्लिकला थोडं आपल्या?
हो हो हो, तर त्यामध्ये काय आहे, एक आफ्रिकन थीम आहे, म्हणजे नावं आहेत फक्त थीम म्हणण्यापेक्षा.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
तर वकंबा म्हणून आपल्याकडे एक प्युअर व्हेजसाठी जे सेक्शन केलं आहे ते AC section आहे फॅमिलीसाठी.
बरं. हम्म, हम्म.
दुसरं मसाई म्हणून एक आहे, तर ते पण फॅमिली सेक्शन आहे एक AC.
बरं. हां.
आणि त्यानंतर बुफे पण सुरू केलं आहे आपण osmanabad मध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
बुफे सिस्टम नव्हती किंवा सध्या पण कुठं नाही आहे, रेअर आहे की जे मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये असते 5 स्टार 3 स्टारमध्ये, तर ते बुफे पण आपण इथं सुरू केलं आणि त्यामुळं पण आम्हाला प्रचंड त्याचा रिस्पॉन्स मिळाला.
नव्हती, रेअर आहे. हो हो. हम्म, हम्म. छान आलाय.
हा, छान रिस्पॉन्स मिळाला.
अरे वा, भारीच की.
परत barbecue nation तुम्ही नाव ऐकलं असेल, तर त्या थीमवर आम्ही एक्स्ट्रीम barbecue म्हणून इथं आम्ही सुरू केलं आहे.
हो, ऐकले ना. बरं, म्हणजे नवीन काहीतरी.
हा, नवीन नवीन,
हां, हे नवीन ऐकलं बघा की आपल्या osmanabadला barbecue चं काहीतरी चालू झालं.
हा, येस Yes, barbecue. तर ते लोकांना माहीत नव्हतं, तर ते आपण त्यांना म्हणजे इथं एक सुविधा करून दिली.
Right right right. हम्म, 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 हम्म. बरं, हां.
बरेच लोक विचारायचे हे काय आहे काय, तर ते आम्हाला त्यांना सांगावं लागायचं.
हम्म, हम्म, हम्म. आणि आपल्यासारख्या इकडल्या भागात लोकांना तर असं नवीनच काहीतरी बघितल्यासारखं वाटत असेल.
हा, नवीन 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 होतं होतं.
हां हां.
बरेच लोक जे फिरतात मेट्रो सिटीत त्यांना माहीत होतं, पण बरेचसे लोक जे आहेत ते बऱ्याच जणांना माहीत पण नव्हतं, तर त्यांना ते आपण माहिती करून दिले.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. अच्छा, मग तुम्हाला एकंदरीत हॉटेलला रिस्पॉन्स कसा आहे बरं?
खूप जबरदस्त रिस्पॉन्स आहे, आमच्या अपेक्षेपेक्षाही चांगला रिस्पॉन्स आम्हाला मिळाला
हां, इतकं तुम्ही म्हणताय ना, आता मला इतकं पोरांनी म्हणलेत मित्रांनो, टेस्ट तर करून बघायला आपल्याला पाहिजेच. आता एवढं सर पण म्हणालेत, जरा लोकांनी आपल्याला पाठवली तर 8 तासानं जा व्हिडिओ बनव, रिव्ह्यू दे.
आहे. नक्कीच नक्कीच, हो हो, नक्की नक्की करूया ना, नक्की नक्की.
आम्ही नक्कीच तुमचं काय तुमचे स्पेशल डिश असतील ते सगळे टेस्ट करून बघूयात. ठीक आहे, चालतंय, चला तर मग.
उलट आम्हाला आनंद वाटेल तुम्हाला हे करायला.
ठीक आहे, ठीक आहे, चला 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 तर मग.
केलं तरी आपण मागे कोपऱ्यात करणार.
मित्रांनो, आता आपण आधी लोकांना विचारूयात रिव्ह्यू जरा, इतकं भारी हॉटेल आहे म्हणल्यावर जरा विचारूया. बरं दादा, कसं आहे जेवण इथलं?
एक नंबर आहे जेवण.
हां, कसं होतं जेवण? बहुतेक जेवण झालंय वाटतं तुमचं.
जेवण झालेलं आहे.
कसं आहे जेवण, कसं आहे इथलं?
चांगले आहे, क्वालिटी चांगली आहे.
ह्याच्या आधी म्हणजे तुम्ही जवळपास आता तुम्ही इथलेच आहेत का?
हो.
हां, मग तुम्ही आता भरपूर हॉटेलमध्ये गेला असेल, त्या तुलनेत हे कसं आहे इथलं जेवण?
त्या तुलनेमध्ये मला हे हॉटेल चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं?
आता आसपासच्या हॉटेलमध्ये बरेच हॉटेल त्याच्यामध्ये मी जेवण केलं.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यातली क्वालिटी, चव चांगली आहे, उत्तम आहे.
ओके ओके ओके, म्हणजे आवडलं म्हणा, सगळे ओके मध्ये आहे.
छान वाटलं, आवडलं आवडलं, ओके.
<laughs>
सगळ्यात चांगले हॉटेल.
धाराशिवमध्ये सगळ्यात स्वस्त आणि चांगल्या क्वालिटीचं एकदम उत्तम सर्व्हिस असलेलं हॉटेल पहिलंच हॉटेल आहे osmanabad.
हां हां, पहिलंच हॉटेल आहे बघा.
धाराशिवमधलं पहिलंच हॉटेल आहे.
म्हणजे आता हा माझा अनुभव नाही बरं, हा त्यांचा अनुभव आहे बघा. उत्तम क्वालिटी वगैरे सगळं म्हणायला त्यांनी.
उत्तम क्वालिटी. आमची दुसरी ते तिसरी वेळ आहे इथं.
बरं,
फर्स्ट टाइम आल्यानंतर आम्ही आवर्जून इथं डबल आलो.
रात्री उशीर झाला तरीही काही अडचण नाही, कुटुंबासहित येऊन जेवण करता येतं,
जेवायची सोय, समजा कुटुंबातले बाहेर जरी गेले तरी कधी इथे येऊन जेवायला. आता बघा आमचा तो माणूसच नाही का, त्याची बायको माहेरी गेली म्हणून तेव्हा त्यानं जेवायला आलंय.
जेवायला येतं. हा, बरं बरं बरं.
श्रावण महिना संपल्यानंतर नॉनव्हेजसाठी आवर्जून येऊ नंतर
नॉनव्हेज पण ट्राय.
आवर्जून येणार.
आवर्जून येणार.
हा बघा, म्हणजे असं उत्सुकता आहे लोकांना की नॉनव्हेज पण कसं असं. मॅडम तुम्हाला कसं वाटलं? चांगलं वाटलं का? ओय, कसं होतं जेवण? भारी होतं का? आवडलं का जेवण? मग नेक्स्ट टाइम पप्पांना घेऊन येणार का मम्मीला घेऊन येणार? दोघांना घेऊन येणार का? <laughs> बघा म्हणजे जेवण एक नंबर होतं, तोंडाला पाणी सोडणारं जेवण होतं. ठीक आहे, आता थांबा, तुम्हाला थांबा जरा, लय घाई करू नका, स्किप लगे करतो. नेमकं जेवण कुठं आहे, जेवण कुठं आहे, थांबा जरा, आपण जाऊ आता जेवायला, आता जायचं आहे आपल्याला. चला. आहे का म्हणजे एक नंबर असं. आणि म्हणजे मला हे वाटलं कुठली तर पोरगी असं, म्हणजे जाऊ द्या समजून घ्या, म्हणजे मुलगीच आहे पण असं कुठलं तरी भारी पेंटिंग आहे आपलं. ह्या बहुतेक जाऊ द्या आता, मला काही नाव नाही. काय रे तू काय हसतो रे? मित्रांनो लाइटिंग बघा की यांची कसली भारी लाइटिंग आहे. चला या माझ्या मागं. असं किचन. आता आपण फक्त हॉटेलचाच असं फक्त फूडचा रिव्ह्यू नाही देणार आहेत, तर आपण ओव्हरऑल हॉटेलचा त्यांचं काय मेंटेनन्स असेल, काय त्यांचं इंटेरियर असेल, सगळ्याचा आपण रिव्ह्यू देणार आहेत. हळू जपून ये रे, इथं जरा सगळं काय वाटतंय, बहुतेक गरम आहे वाटतंय. क्या भैया क्या चल रहा है?
बस बढ़िया।
आराम. बघा इथं ये क्या कर के रखा है भैया?
ये तो हाफ चिकन है।
क्या क्या
ये पेशावरी है, चिकन टिक्का है।
आपने क्या नाम लिया, मुझे कुछ भी समझ में नहीं आया.
पेशावरी चिकन टिक्का
पेशावरी चिकन, हाँ चिकन टिक्का पता है, पर वो पेशावरी मतलब क्या रहता है?
येलो में आता है वो, और इसका अलग होता है।
ये हमारे इधर नहीं मिलता शायद, है ना?
नहीं, इधर नहीं,
सिर्फ इधर ही मिलता है, मतलब osmanabad में नहीं मिलता, सिर्फ इधर ही मिलता है.
इधर ही मिलता।
अच्छा, और ये
पनीर टिक्का, पनीर टिक्का।
पनीर टिक्का है. अच्छा भारी. और इधर इधर क्या चल रहा है? ये
इधर तो अभी जल रहा।
जल रहा है वो, मतलब वो कोळसा बना रहे क्या आप? हमरे को हिंदी नहीं आता, थोड़ा थोड़ा हिंदी आता. पर आप कहाँ से हो?
मैं उत्तराखंड से, यूपी।
उत्तराखंड से. उत्तराखंड मतलब क्या बोलते हो, देवों का राज्य ऐसा ही कुछ तो बोलते ना, देवभूमि कुछ तो. अरे वाह, भारी भारी काम कर रहे थे. <laughs> तो कितने साल से आप ये होटल मैनेजमेंट करते हैं वगैरह?
10 साल।
10 साल से करते, तो आप एक्सपर्ट ही हो गए उसमें.
हाँ जी, हाँ जी।
अरे म्हणणंच आहे बघा, आता आपल्याला जेवायला बनवायचं असं हात बित एकदम असं, तो बनाव फिर हमें भी खाने के लिए. ठीक आहे, चला जाऊयात आपण. तर मित्रांनो आता जेवायला वगैरे बसलोय. माहिती काही जणांनी स्किप करून बघितलं असेल गेले की बाबा काय असं ओवन हॉटेलमध्ये जेवायला वगैरे. तर थांबा जरा, आज सर स्वतःहून सर म्हणले की आता तुमचे सरांनी माझे व्हिडिओ बघितलेत खास करून, मग सर म्हणले की बाबा चल आज आमच्याकडून तुला दाखवतो सगळे असं डिशेस वगैरे सांगतो, आमचे फेमस वगैरे डिशेस जे आहेत ते.
हो. हं. हो.
मग सर सांगा आता काय मागवायचं काय, आता तुम्ही सांगा मला, मी तर काय मागवणार नाही, मेनू कार्ड दिला तुम्ही खरं पण.
हां.
अरे बापरे, काय अच्छा वकंबा आहे का?
कोकंबा.
मला आपलं ते ॲव्हेंजर्स मधलं वकांडाच आठवलं बघा.
व्हेज. हं, हं, हं.
<laughs> वकंबा व्हेज ट्राईब.
हं.
ओके, याच्यातलं एक काय मागवायचं, ह्याच्यातलं पण आहे का?
हां. हे barbecue आहे.
हे barbecue साठी म्हणजे अच्छा प्रत्येक सेक्शनसाठी वेगवेगळं आहे.
मेनू कार्ड सेपरेट आहे प्रत्येक सेक्शनचं.
ओके, आणि मेनू कार्डमध्ये एवढे आयटम दिसायलेत, अरे बापरे मित्रांनो, म्हणजे एखाद्यानं समजा एखाद्यानं बर्थडे पार्टी वगैरे ठेवली आणि मित्र माहिती तुम्हाला मित्र कंपनी कशी असते, या प्रत्येकाने एक एक लावलं तर त्याला चांगला चुना लागणार आहे बर्थडे पार्टीचा, एवढं 100% आहे बघा.
हो, भरपूर आहेत. भरपूर आहेत. भरपूर आयटम आहेत. <chuckles>
पण टेस्ट तेवढी भारीच असणार आहे 100%. मग आता काय मागवायचं?
नक्कीच, नक्कीच. आता आपण आमची हॉटेलची veg starter Cajun spice potato म्हणून आहे, ते आपण आत्ता मागवलं आहे.
हे का?
हां, फेमस डिश आहे आमच्या हॉटेल.
अच्छा बघा मित्रांनो, कजून स्पाइस पोटॅटो जे की इथलं फेमस आहे.
येस.
ठीक आहे, अजून आणखी काय मागवायचं आता?
आणखी barbecue मध्ये barbecue grill chicken म्हणून जे आपल्याकडे जास्त जास्त चालतं, ते पण आपण मागवलं आहे.
barbecue grill chicken, हां चालतंय, जास्त चालतं. हो मी पण खूप ऐकलं, मित्रांनी मला म्हणलेत की तिथलं बाहेर लागते म्हणून ओव्हन.
हो, तर ते एक आपण आणि फिशमध्ये फिश फिंगर.
Fish finger, अच्छा म्हणजे काय असते, म्हणजे माशाचं बोट
हां. हां, येस. बासा म्हणून मासा जो आहे.
काय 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 काय
सी फूड सी फूड है सर वो।
सी फूड आहे
सी फूड आहे.
सी फूड है, उसमें कोटिंग होता है, फ्राई आता है, जैसे KFC type का होता है ना, क्रंची
बासा. हां.
हां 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 हां,
रहता है, तो आउटसाइड क्रंची रहता है, इनसाइड सॉफ्ट रहता है।
अच्छा म्हणजे एक प्रकारचं समुद्री मासाच खातोय आपण है ना, समुद्री मच्छी खा रे.
हां, येस, येस, येस.
फिश है।
चला osmanabad मध्ये राहून समुद्री मासा खायचं भाग्य कुठं भेटतंय बरं, भेटत नाही. चला खाऊ आपण.
<chuckles>
मित्रांनो आता आलेली आपली ऑर्डर, सरांनी मागवले. काय आहे भैया?
हरा भरा कबाब है।
हरा भरा कबाब. काय असते <coughs> काय असते ते बघूयात. म्हणजे असा काय म्हणतात खमंग पण असा ठसका उठलाय सगळ्या किचनमधून वगैरे, असा थोडा वास येतोय आणि इथून पण वास येतोय. बघा सरला पण ठसका लागला. <laughs> तर चला खाऊयात आपण, तुम्हाला दाखवतोच व्हिडिओमध्ये काय कशी आहे टेस्ट कशी आहे ते पण सांगतो तुम्हाला. भैया ये क्या लाया आपने अभी?
जैसे barbecue grill chicken है सर, चार टाइप का Chicken रहता है इसमें, अलग अलग फ्लेवर रहता है, तंदूर फ्लेवर, पहाड़ी फ्लेवर, बंजारा फ्लेवर, चार टाइप का चिकन है।
barbecue grill chicken. हां.
इसको नाम है barbecue grill chicken.
नो, तुम्हाला माहिती आहे का, आता तुम्हाला माहिती मी पुण्याला आहे आणि आता पुण्याला आपण हॉटेलमध्ये वगैरे जातो, तिथं कसं जरा प्रोफेशनल, जरा अतिच प्रोफेशनल असते, तशी फिलिंग इथं येईल माहिती का. फर्स्ट टाइम osmanabadला आपण हॉटेलला आलोय आणि अशी फिलिंग येते. म्हणजे बघा ना, हे बघा असं म्हणजे मस्त त्यांनी स्टार्टर जे सर्व केले ते स्टार्टर बघूनच असं हा वास तर खूप भारी असा वासायला आहे. थांबा, समोर आपल्या मनोज बसलाय, मनोज लगे झाला चालू. अरे दमकाड म्हणलं होतं त्याला व्हिडिओला, आता ताटातलं संपलं सुद्धा त्याच्या. थांबा थांबा मनोज, काय तुझी प्रतिक्रिया काय?
मला खाऊ दे, नंतर प्रतिक्रिया.
अरे बापरे, इतकी भूक लागली का तुला?
एक नंबर.
बायको किती दिवस येणार नाही? <laughs> म्हणजे मला तर वाटतंय तुझा विचार चाललाय काय आता इथंच जेवण करायचा रोज.
तर मित्रांनो, झाली का वेळ बघून? घरी जायचीच घाई, आता फुल खाल्लंय, आता झोपायचं. बरं जाऊ द्या, मी काय सांगतोय, एक नंबर जेवण होतं, म्हणजे अजून नाही नेलं त्यांनी <laughs> जेवण झालंय माझं. एक नंबर जेवण होतं. आपण काय काय खाल्लं? फिश फिंगर खाल्लं, अजून ते वकांबाचं काय काय Cajun spice potato सगळ्यात आधी ते खाल्लं.
Cajun spice potato, Cajun spice potato,
पुन्हा नंतर आम्ही ते काय मागवलं होतं, barbecue मागवलं होतं.
barbecue grill chicken, grill chicken.
विचार करा, मी काय जवळपास 7 आयटम मागवले होते. 7, आता नाव विसरलोय मी नावं, म्हणजे इतके आयटम मागवले होते. प्रत्येकाची टेस्ट एकदम जबरदस्त होती. व्हेज नॉन व्हेज दोन्ही खाऊन बघितलं. आता आपला श्रावण महिना येणार आहे, तर श्रावण महिन्यात आता थोडं बघू आपण कसं तर करू ॲडजस्ट. पण जेव्हा श्रावण महिना संपेल तर वापस पहिलं नॉनव्हेज इथंच येऊन खायचं बघा.
हिपोक्रेसी की भी सीमा होती है.
मी येणार आहे, तुम्ही पण या. हे नंतर येणार, ह्याला तर काय खायचंच असते ह्याला. बरं सर, तुम्ही इतकं भारी असं काय म्हणलात, असं भरपूर काय काय डिस्क्राईब करून सांगितलं तुमच्या हॉटेलबद्दल, एवढं भारी अशा भारी भारी डिशेस सांगितल्या, त्याबद्दल मनापासून thank you.
हां, तुमचे पण खूप खूप आभारी आहे. तुम्ही आमच्या हॉटेलचे म्हणजे आलात, भेट दिलीत, आमच्याशी गप्पा मारलात, कस्टमरशी गप्पा मारल्यात आणि सगळं आम्ही पण तुम्हाला प्रतिसाद दिला आहे.
हां हां, ओके.
तुम्ही एवढं पुण्यासारख्या ठिकाणी राहता, शिक्षण घेता, तरी पण इथं येऊन osmanabad ला आपल्या गावाकडची नाळ तुम्ही जपून ठेवलेली आहे.
अरे हां हां,
काय, कारण तुमचे पुण्याचे बरेच मी हॉटेलचे व्हिडिओ वगैरे बघितले. तुम्ही सांगितलं की एका व्हिडिओमुळं एका जणाचा व्यवसाय किती मोठ्या स्वरूपात वाढला, ही खूप मोठी अचिव्हमेंट आहे तुमच्या या कार्याची.
वाढला. हो ना, हो ना. हां हां. आणि सर हेच नाही, तुम्हाला आता व्हिडिओत नाही सांगणार कसं, त्या व्हिडिओत थोडं काय वाटेल, थोडं स्पॉईल होईल, ते एक सरप्राईजच आहे, पण ते तुम्हाला व्हिडिओच्या बाहेरही सांगेन मी. अजून एक आहे असं उदाहरण माझ्याकडे.
अच्छा, नक्कीच नक्कीच नक्कीच. आणि आम्हाला सुद्धा खूप फायदा होणार आहे तुमच्या या ह्याच्यामुळे.
हो नक्कीच नक्कीच सर,
त्यामुळं मी आपला आणि आपल्या सगळ्या टीमचा खूप खूप आभारी आहे.
नक्की सर, thank you sir, तुमचंही thank you.
तुम्ही नंतर अवश्य भेट देत राहा.
अवश्य, म्हणजे मी म्हणलं ना, श्रावण संपलं की इथं जायचं पहिल्यांदा चिकन खायला.
कधीही या, you are always welcome.
आमच्या आबीला तर Chicken लय आवडलं, एकदम मस्तपैकी चिकन असं फुल टंबरून खाल्ले त्यानं.
हां,
आम्ही नक्की येणार बघा इथं, मित्र कंपनी घेऊन येणार आता चांगले असे.
कधीही सर, तुमचं कधीही स्वागत आहे, कधीही.
<laughs> चालतंय चालतंय. चला मंडळी, भेटूयात असेच पुढच्या व्हिडिओमध्ये, असेच भन्नाट ब्लॉगमध्ये भेटूयात. तोपर्यंत tata bye bye, take care. Video share करा, पण शेअर नाही केला तर खायला असं लोकांना कसं कळणार आहे आपल्या इथं ओवनला हे झालंय म्हणून.
ते तुझं सांगितलं, माझ्या फेसबुक पेजला लाईक करा,
<laughs>
अरे बघा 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 कसं, म्हणजे प्रमोशन तर सोडतच नाही फेसबुक पेजला.
<laughs> फॉलो करा.
आता म्हणजे तुम्ही लगे म्हणता की बाबा फेसबुक कोण वापरते, फेसबुक अख्खं जग वापरते अजून सुद्धा. त्याच्यामुळे फेसबुक पटकन पटकन ओपन करा, osmanabad धाराशिवला असं जपकनमध्ये हे करा. तुम्हाला माहिती आहे आपलं काय कसं शेअर करायचं, जपाजप शेअर करायचं. फेसबुक पेजला लाईक शेअर सबस्क्राईब सगळं करा, यूट्यूबला पण. चला tata bye bye, take care, bye. म्हण इथं जेवण करा मस्तपैकी. आता महान ठिकाण आहे, महाग ठिकाणी आहेच, पण शेवटी कसं आहे, महाग महाग आहे म्हणून यायचं असं काही नसतंय. या तुम्ही इथं, इथला अनुभव घ्या आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा जर तुम्ही इथं पहिल्यांदाच आला असाल, म्हणजे यापूर्वी आला असाल तर, की तुम्हाला कसं वाटलं इथलं जेवण. ठीक आहे.
अरे अभि, अरे इथं आपण आलो व्हिडिओ काढायला बघ, पण असं वाटलं होतं थोडं असं काही खराब वगैरे निघालं, भारीच लागायला यार. कसं तुला कसं वाटलं बरं?
एकदम मस्त.
हळू सांग, हळू सांग, ऐकतेला ऐकतेला.
एकदम मस्त.
भारी आहे की, एक नंबर लागायला. मी तर म्हणतो ह्यावेळेसची बड्डे पार्टी इथंच द्यावी काय, मी जर पुण्याला नसलो ना इथंच द्यायचं. तू पण नसता नव्हता आला वाटतं इथं, आहे का? भारी आहे जेवण.